सहर्ष स्वागत करते. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान सौ वैशाली बिराजदार, डॉक्टर सौ वैशाली बिराजदार यांनी स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करते. त्यानंतर आजचे प्रमुख पाहुणे सौ शोभा तोरणगी, पतंजली समितीचे कोषाध्यक्ष आहेत मॅडम व योग शिक्षिका आहेत, यांनी आजचे प्रमुख पाहुण्यांचं स्थान स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करते. मान्यवरांनी सिद्धेश्वर प्रतिमेचं पूजन करून दीपक प्रज्वलन करावे अशी मी त्यांना विनंती करते. संस्कृती आहे प्रकाशाची, शीतलता आहे त्या चंद्राची. संस्कृती आहे प्रकाशाची, शीतलता आहे त्या चंद्राची. दीप प्रज्वलने करू सुरुवात कार्यक्रमाची. हीच प्रथा आहे भारतीय संस्कृतीची, हीच प्रथा आहे भारतीय संस्कृतीची.
इकडे इकडे. इकडे बघ.
ಇಲ್ಲ ಪೂರಾ ಹಚ್ಚನ ಒಂದು ತೋರಿಸಿ.
सर्वजण इकडे.
दीप प्रज्वलन झालेलं आहे.
मान्यवरांनी स्थानापन्न व्हावे.
हातात आहे ना.
मी मान्यवरांचा परिचय करून घेते. नाजूक पाकळ्या किती सुंदर असतात, रंगीत कळ्या रोजच उमलत असतात, नजरेत भरणारी सर्वच असतात. नाजूक पाकळ्या किती सुंदर असतात, रंगीत कळ्या रोजच उमलत असतात, नजरेत भरणारी सर्वच असतात, पण हृदयात राहणारी तुमच्यासारखी माणसं फारच कमी असतात. आणि तुम्ही अध्यक्ष म्हणून लाभलात हेच आमचं भाग्य. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष वैशाली बिराजदार मॅडम यांचा सत्कार सौ कोमल लोणी मॅडमनी करावं अशी मी त्यांना विनंती करते. कविता.
सौ. शोभा तोरणगी मॅडम, योग शिक्षिका, यांचा सत्कार दिव्या कालदेक मॅडमनी करावं अशी मी त्यांना विनंती करते. धन्यवाद. थोडंसं संस्थेविषयी माहिती सांगते. अनुभव प्रतिष्ठान ट्रस्ट सोलापूर या ट्रस्टची सुरुवात कोरोना काळामध्ये जेव्हा रक्ताची कमतरता सर्वत्र भासत होती, त्या कोरोना पिरियडमध्ये या प्रतिष्ठानच्या युवकांनी एकत्र येऊन आपण काय केलं पाहिजे याचा विचार त्यांनी केला आणि सर्वांच्या मनात एकच आलं की बाबा आपण सगळीकडे रक्ताचा तुटवडा आहे तर रक्तदान शिबिर घेऊ शकतो. तर सर्वांनी मिळून या ट्रस्टची स्थापना केली व त्यांनी रक्तदान शिबिर आयोजित केली. तर त्या शिबिरामध्ये करोना पिरियड असताना देखील जवळपास 45 लोकांनी रक्तदान केलेलं आहे व शिबिर यशस्वी केलेलं आहे. त्यानंतर त्यांचं हे जे समाजसेवेचा वसा आहे त्यांनी अखंडित समाजसेवेचा वसा त्यांनी अखंडित सुरू ठेवलेला आहे. अनुभव प्रतिष्ठानच्या वतीने दरवर्षी विविध उपक्रम राबविले जातात, जसे निराधारांना आधार, यामध्ये निराधार लोकांना आर्थिक मदत केली जाते. तुळजापूरला पायी चालत जाणाऱ्या लोकांना पाणी पुरवठा केले जाते, पाणी बॉटल वाटप व तसेच औषधी पुरवले जातात. गुढीपाडव्यानिमित्त गरीब अनाथ लोकांना पुरणपोळीची वाटप केले जाते. घरी आपण सण असेल तर सगळे पुरणपोळी खातो, पण एखादा गरीबाला पुरणपोळी मिळते का नाही, अनाथ मुलांना मिळते का नाही हे आपल्या डोक्यात येत नाही. पण ही संस्था जी अशी आहे, जवळपास आता 5 वर्षे झाले प्रत्येक वर्षी गुढीपाडव्याच्या निमित्ताने अनाथ व गरीब गरजू मुलांना पुरणपोळीचे वाटप केले जाते. तसेच दिवाळीमध्ये अनाथ लोकांना फराळाचे वाटप केले जाते. त्याचबरोबर महिलांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा म्हणून महिलांसाठी महिला नृत्य स्पर्धाचे आयोजित केले जाते. त्याचबरोबर विविध क्षेत्रात विशेष कामगिरी केलेल्या युवकांचे अनुभवरत्न पुरस्कार देऊन सन्मान केले जाते. असे एक ना अनेक उपक्रम राबवले जातात. आणि गेल्या वर्षापासून खास महिलांसाठी मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकू कार्यक्रम समारंभ आयोजित केले जाते.
हे जे युवक आहेत अनुभव प्रतिष्ठानचे, हे असे विविध त्यांचे समाजोपयोगी उपक्रम राबवित असतात. त्यांचे हे उत्तरोत्तर कार्य असेच चालत राहू दे अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते व आपल्या पुढील कार्यक्रमास चालू करते. उपस्थितांपैकी जर कोणी मनोगत व्यक्त करू इच्छित असेल तर मी परवानगी देते. कोण असतील तर समोर यावे. ठीक आहे. आजचे प्रमुख पाहुणे सौ शोभा तोरणगी मॅडम यांना मी विनंती करते की त्यांनी त्यांचे मनोगत व्यक्त करावे.
सर्वांना नमस्कार. इथं हळदी कुंकूमबद्दल मला आमंत्रण केल्याबद्दल अनुभव प्रतिष्ठानतर्फे जे दादा लोक आहे, शिवानंद दादा, गणेश दादा, हे सर्व दादा लोकांना माझ्या पूर्ण हृत्पूर्वक नमस्कार. योग माझं जास्तीत जास्त नॉलेज म्हणजे योगामध्ये आहे. मी ऑलरेडी योग टीचर आणि पतंजली परिवारामध्ये जोडलेला आहे. म्हणून प्रत्येक व्यक्तीला योगाची गरज आहे. आणि करो योग रहो निरोग आणि जो करेगा योग वही रहेगा निरोग, असं प्रत्येक एक वाक्यामध्ये रोग निवारण करण्यासाठी योगा करावा. आणि तुम्ही ह्या प्रतिष्ठानला एक उद्देश मी सांगायचं काय आहे, कुठं पण त्यांनी कुठल्याही कार्यामध्ये त्यांनी राबवता असताना आपल्याला एक एक गल्ली गल्लीमध्ये आपण योगा शिकवतो, परंतु तुमच्या अनुभव प्रतिष्ठानतर्फे जरी तुम्ही योगा शिबिर राबवलं असेल तर तिथं आम्ही 4 टीचर लोक येऊन तुमच्या योगा शिबिर आपण सादर करून तुम्हाला पूर्णपणे प्रत्येक गल्ली गल्लीला आपण निरोगी ठेवूया, हे तुम्हाला आम्ही साथ देतो पूर्ण पतंजली टीचर लोक. आणि अजून एक सांगायचं म्हणजे वरून पतंजली हरिद्वारवरून एक आमंत्रण आलेलं आहे आपल्याला, शुगरवर नियंत्रणसाठी प्रत्येक गल्लीला जाऊन असं एक पूर्ण लेडीज असू द्या किंवा जेंट्स असू द्या, दोघांनाच एक गल्ली गल्लीमध्ये जाऊन एक आमंत्रण करून तिथं शुगरबद्दल आपण 2-2 दिवस शिबिर ठेवणार आहे. ते जरी तुम्ही राबवत असेल तर आम्ही तुमच्या पाठीमाग आहोत. तिथं सुद्धा आपण शुगर नियंत्रण, प्रत्येकांच्या घरात एक शुगर व्यक्ती निघतातच. आणि करोना काळापासून आपल्याला प्रत्येकांना योगाची गरज झालेला आहे. ज्यांना इंजेक्शनसुद्धा करून घेतलेल्या व्यक्तीला सुद्धा योगाची गरज आहे. म्हणून प्रत्येक जणी योग करावा, निरोगी राहावा, कुठल्याही गोळ्यावर आपण फोकस ठेवायचं नाही आहे. सडनली डॉक्टरला न विचारता मेडिकल गोळी यूज करू नका. आणि डॉक्टर लोक तुम्हाला चेक करतात, परंतु तुम्हाला योगाची आणि वॉकिंगची सांगतातच ते.
हे त्यांनी पण तो डॉक्टर लोक पण तुम्हाला सांगून ते तुम्हाला योगामध्ये जावं किंवा योग करा हे तुम्हाला सांगून त्यांनीसुद्धा तुम्हाला योगामध्ये नॉलेज देतात. म्हणून एवढंच की माझी इच्छा आहे की प्रत्येक जणी योगा करा आणि ज्या दिवशी तुम्ही योगा शिबिर राबवता तिथं प्रत्येक 18 वर्षाच्या मुली पुढं आम्ही योग शिक्षिका बनवतो. ज्या योग शिक्षिका बनवल्यानंतर ते हरिद्वारवरून जे सर्टिफिकेट मिळते, प्रत्येक शाळामध्ये तुम्ही योग टीचर म्हणून काम करू शकता आणि गल्ली गल्लीला जाऊन सुद्धा तुम्ही योगा शिबिरसुद्धा लावू शकता. तुम्ही लावल्यावर तुमच्या पाठीशी आम्ही ऑलरेडी असतो आपण, आणि जे हेल्थ आणि वेल्थ दोन्हीसुद्धा कमवू शकता तुम्ही. आपण आरोग्य पण ठेवू शकता, आपण पैसा पण सुद्धा याच्यामध्ये कमवू शकता. ज्या व्यक्तीला पैशाचं गरज आहे पर्सनल क्लाससुद्धा करू शकता. असं सांगून माझ्या 4 शब्द विराम देते. सर्वांना नमस्कार.
धन्यवाद मॅडम. मॅडमबद्दल सांगायचं म्हणजे मॅडम कन्नड मीडियम आहेत, ते कन्नड खूप छान पद्धतीने बोलू शकतात. तरी मॅडम कन्नड मीडियम असूनही आपल्या सगळ्यांना मराठीमध्ये त्यांनी त्यांचे विचार मांडण्याचे, त्यांचे मार्गदर्शन आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मॅडमनी सांगितल्याप्रमाणे आपण सर्वांनी आपल्या आरोग्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. महिला म्हटल्यावर आपलं कसं होतं आहे की सकाळी उठल्यावर माझा मुलगा शाळेत जातो, माझा नवरा ऑफिसला जातो, मला वेळच मिळत नाही. आपल्याकडे एक ना अनेक असे खूप कारणं असू शकतात, पण आपल्याला सकाळी फक्त 1 तास वेळ स्वतःसाठी काढायचा आहे. 1 तास मिळत नसेल तर 15 मिनिट, 15 मिनिटात ही योगासन होऊ शकते. आणि आता जवळजवळ 6 महिने झाले मी मॅडमकडं योगासाठी जाते. मॅडम खूप छान पद्धतीने शिकवतात. असेच रोज नवीन नवीन ते आपल्या आरोग्याबाबतीत सल्ले देत असतात. खूप छान मॅडम, धन्यवाद. यानंतर मी वैशाली बिराजदार मॅडम यांना विनंती करते की त्यांनी 2 मार्गदर्शनपर शब्द बोलावे.
प्रथमतः अनुभव प्रतिष्ठान तर्फे मला बोलवण्यात आलं, त्याबद्दल मी त्यांची आभारी आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे पूर्ण व्यासपीठावरील मान्यवर आणि जमलेल्या माझ्या बंधू भगिनींनो, तर तुम्हाला सर्वांना प्रथमतः मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज जो हळदी कुंकूचा कार्यक्रम म्हणजे आपल्या हिंदू धर्मातलं एक प्रतीक मानलं जातं. हळदी कुंकू म्हणजे एका स्त्रीने दुसऱ्या स्त्रीला दिलेला तो सन्मान असतो आणि तो हा दरवर्षी मकर संक्रांतीच्या निमित्ताने अनेक जण हा हळदी कुंकवाचा सण करतात आणि वाण देतात त्याच्यामध्ये. तर हे आपल्याला पूर्वपरंपरा चालत आलेल्या ह्या रूढी आहेत.
अनेक बायका ह्या नेहमी गृहिणी असतात, काही वर्किंग वुमन असतात, तर दिवसभर त्यांचं मुलं, मग अभ्यास, मग घरचं काम ह्याच्यामध्ये बिझी असतात. तर ह्या सगळ्यांना मागं सोडून कुठंतरी आपण छान नटून आवरून स्वतःसाठी वेळ काढून येतात आणि त्या निमित्ताने हळदी कुंकूच्या निमित्ताने चार मैत्रिणी त्यांना मिळतात. त्या मैत्रिणी मिळाल्यानंतर आपल्यामधील जे काही आपल्या मनामध्ये जे काही विचार असतील ते मोकळे केले जातात, त्याला कुठंतरी बांध फुटतो. आणि याच्यामधून आता या मॅडम आहेत की अँकरिंग छान करतात, तसंच तुमच्यामध्ये कुणीतरी डान्सर असतील, कुणी सिंगिंग असतील, असं नाही की गृहिणी ही गृहिणीच असते असं नाही, त्यांच्यामधले काहीतरी सुप्त गुण असतात, त्या सुप्त गुणांना वाव मिळतो. या कार्यक्रमामध्ये जर एकत्र आल्यानंतर त्यांनी आता बरेच सांगितले की आम्ही 4 वर्षापासून हे कार्यक्रम राबवतो ते, पण मला आश्चर्य वाटतं की इतकं छोटंसं मंडळ असून सुद्धा तुम्ही एवढे कार्यक्रम करता म्हणजे खरंच वाखाणण्यासारखं आहे आणि अगदी अभिमानाची गोष्ट आहे. आता हे ह्या कार्यक्रमाला किंवा ह्या मंडळामध्ये प्रत्येक वेळेला आम्हाला सहभागी होणं शक्य नाही, पण मॅडम काही मदत लागली तर मी जरूर करेन, एवढं मात्र मी सांगते. बाकी सगळ्यांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा आणि सर्वांनी असंच एकत्र आलं पाहिजे. आणि हळदी कुंकूच्या कार्यक्रमानिमित्त जेव्हा तुम्ही एकत्र येता तेव्हा तुम्ही एकमेकांशी बोला, कुणाच्या मनामध्ये काय चाललंय ते विचारा, त्यामुळं एखाद्याच्या मन हलकं होऊ शकतं. किंवा एखादी स्त्री जर काहीतरी कारणामुळे जर डिप्रेशनमध्ये असेल, ती त्रासामध्ये असेल, तर ती बोलल्यामुळे तिचं मन मोकळं होतं आणि त्याच्यातून ती सावरली जाते. म्हणजे हाही एक चांगला उद्देश आहे. तुम्ही एकत्र येणं म्हणजे काहीतरी करणं हे मान्य आहे, पण त्याच्याबरोबर एकमेकींना वाव द्या, एकमेकींना हा तू हे छान करती, तू ते छान करती, असं करा. आणि प्रत्येक स्त्रीनं आपल्याकडे अभिमानानं बघितलं पाहिजे. हा चूल मूल हे आधी होतं, आपण ते करतोच, करायचं नाही असं नाही, आपण ते करतोच, पण ते करून सुद्धा आपण आपल्यातल्या सुप्त गुणांना वाव दिला पाहिजे. म्हणजे चूल मूल सोडून सुद्धा आपण काय करू शकतो, आपल्याच्यामध्ये काय टॅलेंट आहे, हे टॅलेंट ओळखायला वय लागत नाही की मी लहानपणी डान्स केला नाही आता कसं करू, असं काही नाही आहे. तुम्हाला जे करायचंय ते तुम्ही मन मोकळे करा, तुम्ही बिनधास्त जगा, हे परत आयुष्य येत नाही आपल्याला हे. आणि तुम्ही जर असं निवांत आणि मन मोकळे जर राहिला ना तर तुम्हाला ॲक्च्युली डॉक्टरांची पण गरज पडत नाहीये. तुम्ही एवढं बिनधास्त राहा, सगळ्या गोष्टी करा. हा म्हणजे सगळ्या गोष्टी करा म्हणजे घरदार सोडून नाही, ते सगळं सांभाळून करा. म्हणजे हा चला मॅडमनी आज असं सांगितलं आम्ही चला आज सगळ्या स्वयंपाकाला सुट्टी, तुम्ही बघा आणि आम्ही जातो, असं नाहीये. तर तुम्ही ते सगळं करा. बरं, ह्या कार्यक्रमानिमित्त मला फक्त थोडंसं एवढं सांगावं लागतं की नाक तोंड बंद केल्यावर श्वासाची जी गरज असते, नाक तोंड बंद केल्यावर श्वासाची जी गरज असते, काळ्याकुट्ट अंधारामध्ये प्रकाशाची जी गरज असते, शरीरातल्या रक्ताला वाहण्याची जी गरज असते, तडफडणाऱ्या जीवाला पाण्याची जी गरज असते, वैशाखाच्या वनव्यामध्ये छायेची जी गरज असते, अनाथ झाल्या जीवाला मायेची जी गरज असते, गरिबाच्या झोपडीमध्ये चुलीची जी गरज असते, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये स्त्रीची तीच गरज असते, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये स्त्रीची ती गरज असते. तेव्हा ह्या हळदी कुंकवाच्या निमित्तानं मला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही आरामात निवांत राहा, तुम्हाला जे करावंसं वाटतं करा आणि अशा कार्यक्रमामध्ये अर्थातच सहभागी व्हा. हा चांगला उपक्रम आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी सरकार, डॉक्टर हे सगळ्या ठिकाणी येऊ शकत नाही. तुम्ही छोट्या छोट्या मंडळामधून हे जे काम करता हे खरंच वाखाणण्यासारखं आहे. हे सगळ्याला जमतं असं नाही. आणि त्याच्यामध्ये हिरारीनं भाग घ्या. मी कसं जाऊ, मी माझं वय एवढं आहे किंवा मला घरी काय म्हणतील, नाही. तुम्ही चांगल्या गोष्टी जर करत असाल तर तुम्हाला कोणीच विरोध करणार नाही. आणि ह्या चांगल्या गोष्टी ज्या आहेत खरोखरच वाखाणण्यासारख्या आहेत, त्यामुळं तुम्ही हे करत राहा. बाकी मला इथं बोलवल्याबद्दल मी आभारी आहे. मी माझे चार मनोगत सांगितले. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. आपण अमूल्य असं मार्गदर्शन केलेलं आहे. मॅडमनी सांगितलं हळदी कुंकवाचं महत्त्व. आपण बरोबर आहे, एखाद्या स्त्रीला आपण बोलतो, ती आपल्याला बोलते. तर हळदी कुंकू जेव्हा आपण सगळे एकत्र येतो तर एखाद्या चांगल्या विचारांची सुद्धा देवाणघेवाण व्हायला पाहिजे. सहसा आपण बघतो, एक जर एखादी स्त्री जर गेली तर तिच्या मागं लगेच तिच्यामध्ये वाईट काय आहे हे शोधण्यामध्ये लोक असतात. असे न करता जसे एखाद्यामध्ये वाईट गुण असतो तसं तिच्यामध्ये चांगलेही गुण असतात. आपण तिच्या वाईट गुणांकडे दुर्लक्ष करून चांगले गुणही तेवढ्याच ह्याच्याने बघू शकतो. तिथे आणि अनुभव प्रतिष्ठानचे महिला सदस्य कविता येळमेली व मीनाक्षी शिवशिंपी यांनी पाहुण्यांना हळदी कुंकू देऊन कार्यक्रमास सुरुवात करावी.
प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात म्हणून 5 महिलांना आपण त्यांच्या हस्ते हळदी कुंकू देणार आहोत. पुढे यायचे 5 महिलांना आपण प्रातिनिधिक स्वरूपात म्हणून आपण हळदी कुंकूचा आपण हे गोड गोड असं म्हणतो, पण आपली भाषा का 12 महिने गोड असते. त्यामुळे एक स्वरूप आहे मकर संक्रांतीच्या निमित्ताने तिळगुळ दिलं जातं. या उद्देशानेच ते तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं एक वाक्य तयार झालेलं आहे. सर्व महिलांना बसल्या ठिकाणीच हळदी कुंकू देण्यात येईल. कोणीही आपल्या जागेवर उठून जायचं नाही आहे. बसल्या ठिकाणी आपल्याला हळदी कुंकूचा सर्व कार्यक्रम करण्यात येईल.
आत्ता चालू करा. मगाशी बी कोणाचा तरी कॉल आला, व्हिडिओ कट होता कॉल आला.
राहू दे, राहू दे.
फोटो मारायला.
बसण्याची व्यवस्था करावी पाठीमागं.
तसेच आजच्या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून लाभलेले डॉक्टर सौ वैशाली बिराजदार यांचे मी खूप खूप आभार मानते. त्याचबरोबर आजचे प्रमुख अतिथी सौ शोभा तोरणगी, योग शिक्षिका यांनी आमच्या विनंतीस मान देऊन या कार्यक्रमास उपस्थित राहिले. तसेच आपल्या दैनंदिन जीवनात योग अभ्यासाचे महत्त्व त्यांनी सांगितलेले आहे. त्यांचेही मी खूप मनापासून आभार मानते. त्याचबरोबर आमच्या ट्रस्टच्या सर्व महिला सदस्य यांनी सदर कार्यक्रम उत्तमरित्या पार पाडण्यासाठी कष्ट घेतलेले आहेत, त्यांचे मीही खूप आभार मानते. त्याचबरोबर आपण सगळ्या या कार्यक्रमासाठी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवलात, आपलेही आभार मानते. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार मानते व अध्यक्षांच्या परवानगीने हा कार्यक्रम संपला असा जाहीर करते. धन्यवाद.
बसण्याची व्यवस्था करावी पाठीमागं.